तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Telhara तालुक्यात येत असलेल्या गटग्राम पंचायत वारी पिंपरखेड हद्दीमधील बाळापूरचे जलसंधारण जलशुद्धीकरणचे मागील वर्षापासून काम चालू आहे. वनधरणमधील पाणी नेण्याकरिता बाळापूरच्या आमदारांनी पूर्ण मेहनत घेतली व काम मंजूर केले. मात्र या कामाला स्थानिक पातळीवर ग्रामपंचायतीची ना हरकत पत्र न घेता संबंधित MGP कंपनीने बांधकाम सुरू केले. स्थानिक सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी मागील 4-5 महिन्यांपासून वारंवार या कामाची चौकशी केली असता ग्रामपंचायतला न विचारता काम सुरू केल्याचे स्पष्ट झाले. दरम्यान 16 जानेवारी रोजी MGP कंपनीमध्ये काम करणारे काही रिटायर कर्मचारी ग्रामपंचायतच्या सदस्यांपुढे आले व म्हणाले, आमच्याजवळ ग्रामपंचायतचा ठराव नाही. तरीही या मनमानी MGP कंपनीने पूर्ण आदिवासी गावाला उखडून काढले व रहिवाशी वस्तीमध्ये मुख्य रोडवर 30 ते 35 फूट खोल पाईपलाईन टाकली. भविष्यात ही पाईपलाईन जर लिकेज झाली किंवा फुटली तर पूर्ण गाव वाहून जाणार असल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष देण्याची मागणी वारी भैरवगड गट ग्रामपंचायतने केली आहे. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा.
नमस्कार, मी अजय शिवाजी वानखडे, गट ग्रामपंचायत पिंपरखेड वारी भैरवगड येथील सदस्य. आदरणीय सरपंच साहेब, त्यानंतर गावातील सर्व युवा कार्यकर्ते, वारी वारी पिंपरखेड येथील सर्व लोक आम्ही इथे जमा झाले असता दिनांक 16 जानेवारी 2025 26 रोजी आम्ही इथं सर्व आलो तर इथं आमच्या लक्षात आले की हे जे बांधकाम आहे जलशुद्धीकरण केंद्राचं, ते अवैधरित्या बांधलेलं आहे. याची कोणतीही NOC घेतलेली नाही आहे ग्रामपंचायतकडून व कमीत कमी 50-50, 60-60 फूट खोल गड्डे इथे खणलेले आहेत, तेही अवैधरित्या, जिथं जीविताची खूप मोठी हानी आहे. याला जबाबदार कोण आहे? MGPने याची जबाबदारी.
नमस्कार, माझे नाव राजेश नारायण अटराळे, मुक्काम पोस्ट वारी भैरवगड, गटग्राम पंचायत पिंपरखेड. माझा मुद्दा असा आहे की इथं वॉटर फिल्टरचे काम चालू आहे. त्या संदर्भामध्ये नवीन झालेला डांबरीकरण हा वारखेड वारी ते वारी हनुमानपर्यंत नवीन एक वर्षसुद्धा टिकू दिला नाही. हा रोड इतका खराब झालेला आहे आणि विदर्भातील हे एक मोठं देवस्थान आहे, तीर्थक्षेत्र म्हणल्या जाते यांना. आणि दुसरा विषय असा आहे की इथं रोजचे 100 ते 125 मुलं रोज अपडाऊन करतात, सायकलनं, कोणी मोटरसायकलनं, आपल्या योग्य मार्गानं जातात. पण रोड इतकं खराब झालेला आहे हा की याच्यामध्ये दुर्घटना जास्तीत जास्त होऊन राहिल्या. त्या विषय असा मुद्दा आहे आमचा की या फिल्टरवाल्यानं जेवढा हा रोड खराब झाला, तर आमची एवढीच गावकऱ्यांची एक विनंती आहे की हा रोड पूर्ण नवीन तयार करून द्यावा.